पंचवीस जानेवारी जरांगेने जरी तारीख जाहीर केली असेल तरी जरांगे उपोषणाला बसू शकणार नाही, कारण जरांगे सोबत आता समाज राहिलेला नाही. समाजाला कळून गेले की जरांगे सुपारीबाज आहे, जरांगे तुतारीवाल्यांचा माणूस आहे, जरांगे तुतारी वाजवण्याचं काम करत आहे. आम्ही सुद्धा जरांगेला जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत, समर्थ आहोत.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधी राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मोठी हवा होती, मोठी ताकद निर्माण झाली होती. कारण की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला मोठा झटका बसला होता, मोठा फटका बसला होता. यामुळं राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मोठी ताकद वाढलेली होती. संपूर्ण समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा होता. पण मात्र राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा भाजपचं आणि महायुतीचं सरकार आल्यामुळं मनोज जरांगे पाटलांची हवा कमी झाली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आता कोणी उरलं नाही असं सुद्धा बोललं जाऊ लागलंय. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपल्याला सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीची तयारी सुद्धा केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा गावभेट दौरा सुद्धा काढलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी असा त्यांचा दौरा सुद्धा असणार आहे आणि याच माध्यमातून ते पुन्हा एकदा आंतरवाली सराठी या ठिकाणी जास्तीत जास्त समाज बांधवांनी यावं आणि त्या ठिकाणी सामूहिक उपोषण व्हावं अशी तयारी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेली आहे. पण मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांची ताकद होती, म्हणजे ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जात होते त्या त्या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळायची. लाखोंचा जनसमुदाय मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी येत होता. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर दिसून आलेला होता. पण मात्र त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर चालला नाही. जरी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असलं की आम्ही निवडणुकीच्या मैदानात नव्हतो, आम्ही निवडणूक लढवलीच नाही, आम्ही कोणाला पाडा किंवा आम्ही कोणाला निवडून आणा असं स्पष्टपणे सांगितलं नाही, पण मात्र तरीसुद्धा मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर कमी झालाय अशी सुद्धा टीका मनोज जरांगे पाटलावर होऊ लागली आणि ती टीका केली ती म्हणजे ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी. नवनाथ वाघमारे नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
एकतर पंचवीस जानेवारी जरांगेने जरी तारीख जाहीर केली असेल तरी जरांगे उपोषणाला बसू शकणार नाही, कारण जरांगे सोबत आता समाज राहिलेला नाही. समाजाला कळून गेले की जरांगे सुपारीबाज आहे, जरांगे तुतारीवाल्यांचा माणूस आहे, जरांगे तुतारी वाजवण्याचं काम करत आहे आणि जरांगेला कुठतरी तुतारीवाले sharad pawar आंनी आदेश दिल्याच्या नंतर सरकार अस्थिर करण्यासाठी प्रयत्न, सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न जरांगे करण्याचा प्रयत्न करल, परंतु आता मराठा समाजाला चांगलं कळून चुकलं. जरांगेला जरांगेमुळं पोलीस भरतीमध्ये नुकसान झाले, ईडब्ल्यू एस गेल्यामुळं एमबीबीएसच्या म्हणजे मेडिकल भरतीमध्ये नुकसान झाले आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये सुद्धा मराठा समाजाचं प्रचंड नुकसान झालं, त्यामुळे मराठा समाज आता सावध झालेला आहे आणि जरांगे सारख्या बालिश माणसाच्या नादी लागणार नाही. आणि जरी जरांगे उपोषणाला बसला तर नक्कीच तिथं आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे, आमच्या सर्व राज्यातील समन्वयकांची आमची बैठक होईल, त्यांची आमची चर्चा होईल. ती चर्चा झाल्याच्या नंतर आम्ही सुद्धा जरांगेला जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत, समर्थ आहोत. परंतु आता आम्ही वेगळा प्लॅन करणार आहोत. जरांगेंचं आंतरवालीत जर उपोषण सुरू झालं तर आमचं सुद्धा आंतरवाली सराटीत अगदी जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून आम्ही उपोषण करणार आहोत. आता दुसऱ्या गावात आम्हाला उपोषण करायचं नाही, कारण जरांगेला आता जरांगे संपलेला आहे आणि राहिला सायला संपवायचं असेल तर जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून आम्ही उपोषण करणार आहोत.
ऐकलं नवनाथ वाघमारे नेमकं काय म्हणतात? नवनाथ वाघ वाघमारे म्हणतायत की जर मनोज जरांगे पाटील यांनी पंचवीस जानेवारीपासून उपोषण किंवा आंदोलन करायला सुरुवात केली तर आम्ही सुद्धा पंचवीस जानेवारीपासूनच उपोषणाला सुरुवात करू. मागच्या वेळेला तरी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराठी या ठिकाणी उपोषण केलं होतं, तर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी आंतरवाली सराठीपासून काही अंतरावर असणारं जे वडीगोद्री आहे या ठिकाणी आंदोलन उपोषण चालू केलं होतं, त्यामुळे सुद्धा मोठा तणाव निर्माण झाला होता. पण मात्र आता नवनाथ वाघमारे यांनी थेट मनोज जरांगे पाटील हे ज्या ठिकाणी उपोषण करणार आहेत त्याच आंतरवाली सराठीच्या मंडपाला म्हणजे पॅन्डलला पॅन्डल लावून उपोषण करणार असल्याचं देखील नवनाथ वाघमारे यांनी सांगितलेलं आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे आपण आंदोलन उपोषण मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. मग दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासूनच या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतील का? एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा उपोषणाचा इशारा दिला आहे, तर दुसरीकडे नवनाथ वाघमारे यांनी देखील उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आता दोन्ही नेत्यांनी केलेल्या या इशाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.